राम. आता आपण 137वा श्लोक बघूया. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसे चिठेले. देह बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुणे ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. श्रेष्ठ या शब्दाचा अर्थ साधू संत आणि अनुभवी व्यक्ती असा होतो. त्यांनी जीवाला जे काही सांगितले असूनही जीव म्हणजे मनुष्य प्राणी अजून अज्ञानातच आहे. ब्रह्मसत्य आणि जगमिथ्या हे शंकराचार्यापासून अरविंद, विवेकानंदांपर्यंत अनेकांनी सांगितले. अनेक अवतार होऊन गेले, म्हणून भारताला धर्मभूमी म्हणतात. सत्पुरुष हे निस्वार्थी असतात, त्यांना कशाचीच हाव नसते. लौकिक मिळवावा, प्रख्याती व्हावी, अनेकांनी भोवती भोवती असावे असे त्यांना कधीही वाटत नाही. त्यामुळे त्यांचे सांगणे अगदी स्पष्ट, उघड आणि रोखठोक असते. देहबुद्धी आणि कर्तृत्वाचा अहंकारामुळे जीवाचे मिथ्याचार काही केल्या टळत नाही. देहबुद्धी इंद्रियांच्या पातळीवर जगत असल्याने सत्य स्वीकारू देत नाही. ज्या कर्माने पुन्हा जन्माला यावे लागते त्या कर्माला समर्थ खोटे कर्म असे म्हणतात. खरे कर्म माणसाला जन्म मृत्यूच्या चक्रातून सोडवते. वस्तुतः हे मोक्षधन आपण सर्वांचा जुना ठेवा आहे, पण दुर्दैवाने देहबुद्धीला चिकटून असतो. देहबुद्धी हीच मूळ समस्या आहे. म्हणून समर्थ हर तऱ्हेने देहबुद्धी सोडण्यासाठी बऱ्याच श्लोकांमधून सांगतात. उदाहरणार्थ, देहबुद्धी निरूपणी विसरावी, 103वा श्लोक, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, 163, देहबुद्धीचा आठवू नाठवावा, 169, देहबुद्धी हे ज्ञानबोधे तजावी, 188, देहबुद्धीचा निश्चयो ज्या टळेना तया ज्ञान कल्पांत काळी कळेना. अशा चरणाद्वारे देहबुद्धी सोडायला सांगतात. देहबुद्धी जागृत असली की दुष्परिणामच भोगावे लागतात. जय जय रघुवीर समर्थ.